भारतात उपचारासाठी आलेले बांगलादेशी खासदार अनवारुल अझीम यांची कोलकाता येथे हत्या करण्यात आली. उपचारासाठी ते 11 मे रोजी पश्चिम बंगालमध्ये पोहोचल्याचे वृत्त आहे. यानंतर ते अचानक बेपत्ता झाले. कोलकात्याच्या राजारहाट येथील संजीव गार्डन हे त्यांचे शेवटचे ज्ञात ठिकाण होते. या प्रकरणी तक्रार आल्यानंतर पोलिसांनी हरवल्याची नोंद करून तपास सुरू केला. मात्र बुधवारी बांगलादेशचे गृहमंत्री असदुज्जमान खान यांनी अझीमची हत्या झाल्याचे जाहीर केले. या प्रकरणी बांगलादेश पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. भारतात बेपत्ता झालेले अवामी लीगचे खासदार अझमी अन्सार यांची कोलकाता येथील फ्लॅटमध्ये हत्या करण्यात आली होती, असे ते म्हणाले. त्याचे मारेकरी बांगलादेशी असल्याचे आतापर्यंत समोर आले आहे. त्यांनी कट रचून खासदारांचा जीव घेतला. उल्लेखनीय आहे की अनवारुल अझीम हे अवामी लीग पक्षाचे 3 वेळा खासदार राहिले आहेत आणि ते कालीगंज उपजिल्हा युनिटचे अध्यक्षही आहेत. ज्या झेनेडा लोकसभा मतदारसंघातून ते निवडून आले होते, त्या मतदारसंघात गुन्ह्याची संख्या खूप जास्त असल्याचे सांगण्यात आले आहे. शेख हसीना यांनी या घटनेची दखल घेतली. अझीम 12 मे रोजी उपचारासाठी भारतात आला होता. 18 मे रोजी कोलकाता येथील बडनगर पोलीस ठाण्यात त्यांच्या बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी या घटनेबद्दल आश्चर्य आणि शोक व्यक्त केला आहे. Vidarbha news bureau, Kolkata.